कार्तिक अमावस्येच्या दिवशी काहीच नाही केले तरी चालेल, फक्त ही एकच गोष्ट अशी करा, सर्व पापे धुवून जातील. मनुष्य पावलापावली खोटं बोलणे, लबाडी करणे, विश्वासघात करणे अशी कितीतरी चुका मनुष्याकडून होत असतात. त्याचेच प्रायश्चित्तही तसे भोगावे लागते. पण कार्तिक अमावस्येच्या दिवशी असे छोटे उपाय करून त्याचा दाह कमी करू शकता. यासाठीच कार्तिक अमावस्येच्या दिवशी या पद्धतीने जर तुम्ही अंघोळ केली तर तुमची जी काही पापे असतील तर ती कमी होतील, असा पुरातन काळात उल्लेख केला आहे. जर तुम्हाला दिवाळीत काहीच उपाय करणे शक्य झाले नाही, त्यांनी कार्तिक अमावस्येच्या दिवशी हा महत्त्वाचा उपाय नक्की करावा. त्यामुळे तुमच्या घरात लक्ष्मीचा वास सदैव राहील व सर्व अडचणी तुमच्यापासून दूर होतील. घरामध्ये सुखसमृद्धी येईल. अमावस्येच्या दिवशी ह्या उपायांना अतिशय महत्त्व आहे. तसेच लक्ष्मीचे मनोभावी पूजा करावी. एक एक करून मी तुम्हाला सर्व काही माहिती जी आहे ती तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात प्रथम आपण अमावस्येची वेळ जाणून घेऊया. अमावस्येचा प्रारंभ आणि समाप्ती नेमकी कधी आहे, जेणेकरून अमावस्येच्या दिवशी आपल्याला जे काही कार्य करायचं आहे ते आपल्याला त्या त्या वेळेनुसार करणे सोपे जाईल. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी शनिवारी 30 नोव्हेंबर सकाळी 10:29 सुरू होईल ते 1 डिसेंबरला सकाळी 11:50 असणार आहे. उदय तिथीनुसार दर्श अमावस्या तिथीनुसार ही रविवारी 1 डिसेंबरला पाळायची आहे. या दिवशी हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतील. हा अतिशय सोपा उपाय आहे, तुम्ही अगदी सहजपणे करू शकता. अमावस्येच्या दिवशी उपाय केल्याने उपायांमध्ये खूप फरक जाणवतो आणि सर्व उपाय सिद्धी जातात, कारण अमावस्येच्या दिवशी उपायांना अतिशय महत्त्व असतं. तर ज्यांना ज्यांना तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी किंवा एखाद्या पवित्र नदीच्या ठिकाणी किंवा तलावाच्या ठिकाणी जे ठिकाण आहे तिथे जाऊन तुम्हाला स्नान करायला जाणे शक्य नसेल, ज्यांना शक्य असेल त्यांनी त्या ठिकाणी जाऊन स्नान करावे. पितरांच्या नावाने तर्पण केले, सूर्यदेवांना तिथेच जाऊन अर्घ्य दिल्याने तरीसुद्धा चालते. आणि स्नानाचा मुहूर्त जो दिलेला आहे तो सकाळी पहाटे 5:14 सुरू होईल ते 9 मिनिटांपर्यंत दिलेला आहे. म्हणजेच काय, किंवा तीर्थस्थळी नसतील किंवा थंडीमुळे तुम्हाला बऱ्याच वेळा अशा ठिकाणी अंघोळीला जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी सूर्यदेवांना अर्घ्य देऊ शकता आणि या दिवशी तुम्हाला घरच्या घरीसुद्धा तुम्ही आंघोळ करू शकता. फक्त आंघोळीच्या पाण्यामध्ये एक विशेष वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे तुळशीची मुळी. तुळशीची मुळी उपलब्ध नसेल तर ती तुम्ही तुळशीची पानसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता आणि त्या पाण्याने आंघोळ करू शकता. पण ती तुम्हाला डायरेक्ट बाथरूममध्ये जाऊन टाकायची नाही किंवा बाथरूममध्ये जाऊन तुम्हाला टाकायचं नाही, कारण आपल्याला सांगितले आहे अंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीची मुळी किंवा पाणी टाका, मग अंघोळ करा, मग ते आपल्याला स्नानगृहामध्ये तुळशीची मुळी किंवा पाणी न्यायचे नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये किती सदस्य आहेत तर त्यांचा विचार करून आपण एका मोठ्या पाण्यामध्ये पाणी गरम करावे. त्यानंतर त्यामध्ये तुळशीची मुळी स्वच्छ धुवून उकळत्या पाण्यामध्ये टाकू शकता किंवा मग काही तुळशीची पानेसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. दोन्हीपैकी काही पण एक वस्तू व तुळशीची मुळी किंवा तुळशीची पाने आपल्याला या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्याने आपल्याला आंघोळ करायचे आहे. तुळशीची मुळी असेल तर स्वच्छ धुवून एकच घेतली तरीसुद्धा चालेल, पण मात्र तुळशीची मुळी नसेल तर तुम्हाला तुळशीची पाने घ्यायची आहेत, तर ती तुम्ही तुळशीची पाने 5 किंवा 7 घेऊ शकता. आंघोळीचे पाणी गरम करत असतानाच या पाण्यामध्ये तुळशीची मुळी किंवा तुळशीची पाने टाकून घ्यायचे आहेत. या वस्तू तुम्हाला बाथरूममध्ये न्यायच्या नाहीत. जेव्हा तुम्ही आंघोळीचे पाणी गरम करणार आहात तेव्हाच तुम्हाला त्या एकदम पाण्यामध्ये या वस्तू म्हणजे तुळशीची मुळी आणि तुळशीची पाने तुम्हाला पाणी गरम करत असतानाच या वस्तू टाकायच्या आहेत. किंवा तुम्ही स्नानगृहामध्ये तुळशीची मुळी किंवा पाणी नेण्याची चूकसुद्धा करू नका. आपल्या हातून ही चूक घडणार नाही अशा पद्धतीने तुम्ही आंघोळ नक्की करा. याच पाण्याने तुम्ही तुळशीच्या पाण्याने आंघोळ करू शकता. जर तुळशीच्या पाण्याने जर तुम्ही आंघोळ केली तर लहान मुलं बाळं असतील तर त्यांना चांगलं आरोग्य लाभेल. त्याचबरोबर मोठी माणसे आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच वेळा कळत न कळत त्यांच्या हातून चुका घडत असतात, तर त्या चुका म्हणजेच चुका सुधारण्याने किंवा पापे त्यांच्या हातून सुद्धा धुवून जातील. जे काही दोष असतील ते दोषसुद्धा त्यांच्या हातून धुवून जातील. कार्तिक महिन्याच्या जेवढे काही व्हिडिओज बघितले असतील तर त्या जे काही माहिती ऐकली असेल, वाचली असेल तर तुम्हाला बऱ्याच वेळा तुमच्या कानावर हे पडलेलं असेल की या महिन्यामध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे, तुळशीच्या पूजनाला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा बऱ्याच जणांनी तुळशीचे लग्न लावलेत. दररोज बऱ्याच जणांनी कार्तिक महिन्यामध्ये तुळशीजवळ दिवा लावलेला आहे, दिवा प्रज्वलित केलेला आहे. तुळशीचे हे जे महत्त्व आहे ते आपल्याला या संपूर्ण कार्तिक महिन्यामध्ये शेवटपर्यंत पाळायचे असते. म्हणूनच या कार्तिक महिन्याच्या समाप्तीला सुद्धा आपल्याला तुळशीच्या पाण्याने स्नान करायचं आहे. तर तुम्हाला मी अमावस्येची वेळ सांगितली आहे, त्याचबरोबर स्नानाचं महत्त्वही सांगितलेलं आहे आणि त्यामध्ये तुळशीच्या पाण्याने आपल्याला आंघोळ करा करायचे आहे हे सुद्धा सांगितले आहे. तर या काही ज्या गोष्टी आहेत या दिवशी तुम्ही नक्की करा. जर तुम्हाला तीर्थक्षेत्री जाणं आणि तिथं जाऊन आंघोळ करणं शक्य नसेल तर या गोष्टी करायच्या आहेत. अजून आपल्याला काय कार्तिक अमावस्येच्या दिवशी काय करता येईल? आपल्या हिंदू धर्मग्रंथानुसार सत्ययुगामध्ये मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या तिथीला देवांनी नवीन वर्ष सुरू केलं होतं. म्हणूनच मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदा ते चंपाषष्ठी हे 5-6 दिवस असतात. तर यांना देवदिवाळीचा कालावधी म्हटलं जातं. विष्णू पुराणानुसार कार्तिक अमावस्येला व्रत केल्यामुळे, त्याचबरोबर स्नान दान केल्यामुळे मित्रांसह ब्रह्मा, इंद्र, सूर्य, अग्नी, पशुपक्षी आणि सर्व भूत तृप्त आणि प्रसन्न होतात. जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले की कार्तिक महिन्याची अमावस्या ही याच गोष्टींमुळे अतिशय महत्त्व आहे. आता दिवाळीचे जे काही लक्ष्मीपूजन आपण केलं त्याच वेळेस ज्यांना ज्यांना हे करणं शक्य झालं नाही त्यांनी सुतक वगैरे असेल किंवा आपल्या काही कौटुंबिक अडचणी असतील, बऱ्याच गोष्टींमुळे आपल्याला काही सणवार साजरी करता येत नाहीत. आणि आता जर तुम्हाला ते करायची इच्छा असेल तर तुम्ही या कार्तिक महिन्याच्या अमावस्येला या दिवशी दिवाळीप्रमाणेच माता लक्ष्मी आणि श्री गणेशाची पूजा करू शकता. अनेक प्रकारच्या समस्या दूर करण्यासाठी कार्तिक अमावस्येला अनेक उपाय केले जातात. जर तुम्हीसुद्धा आजाराने खूप दुःख असाल किंवा त्रस्त असाल, कोणत्याही आजाराच्या कोणत्याही प्रकारच्या अडथळ्यांना सामोरे जात असाल तर कार्तिक अमावस्येला या दिवशी जर तुम्ही हे प्रभावी उपाय केले जे आता मी तुम्हाला सांगणार आहे तर ते तुम्हाला तुमच्या समस्यापासून नक्कीच मुक्ती देऊ शकतात. 1. कार्तिक अमावस्या ही मोठी अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाते. या दिवशी केलेल्या काही उपायांनी व्यक्तींचे दुःख आणि अडथळे दूर होतात. या दिवशी तुम्ही जर गरीब आणि गरजू व्यक्तींना अन्नदान केलं किंवा दक्षिणा दिली तर असे केल्यामुळे तुम्हाला अन्न आणि पैशाची कधीही कमतरता भासणार नाही. मी तुम्हाला इथे एक सांगू इच्छिते, तुम्ही कोणाला पैशाची मदत करा अगर करू नका, पण तुम्ही जर त्यांना अन्नदान केलं, अन्न खाऊ घातलं की त्यांना, ज्या व्यक्तींना खरंच 2 वेळचं अन्न मिळवूनसुद्धा खूप अवघड आहे, अशा व्यक्तींना तुम्ही थोडं का होईना अन्नदान नक्की करायला पाहिजे. त्यांना त्यांचा आशीर्वाद नक्कीच तुम्हाला लाभेल. 2. जे लोक मानसिक आणि शारीरिक व्याधींनी त्रस्त आहेत त्यांनी कार्तिक अमावस्येच्या दिवशी महामृत्युंजयाचा जप करावा. जर आजारी व्यक्तींना स्वतः महामृत्युंजय मंत्राचा जप करणे शक्य होत नसेल तर त्यांच्या कुटुंबातील कोणत्याही एका सदस्याने हे केलं तरीसुद्धा आजारी व्यक्तीला बरं होण्यासाठी खूप प्रेरणा मिळू शकते किंवा त्यांच्या या उपाय करण्यामुळे आजारी व्यक्तीला नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो. 3. जे लोक आर्थिक संकटातून जात आहेत अशा लोकांनी या कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंचा नामस्मरण करायचं आहे. म्हणजेच काय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूची पूजा करायची आहे आणि श्रीसुक्तम व पुरुषसुक्तम याचे पठण करायचं आहे. तसेच व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला आपण जे काही पोळीचे पीठ मळतो तेच गव्हाचे पीठ मळून घ्यायचे आहे आणि या पिठापासून आपल्याला 108 छोटे गोळे तयार करायचे आहेत. तर ते गोळे केवढे तयार करायचे आहेत, जसं आपण लहान मुलांना चॉकलेट गोळ्या खायला देतो, जसं की सुपारी एवढे गोळ्या आपल्याला त्या तयार करायच्या आहेत. जिथे मुंग्यांच्या ठिकाण असेल तिथे तुम्हाला काय करायचं आहे, गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी साखर मिक्स करून घ्यायची आहे आणि ती मुंग्यांना खाऊ घालायची आहे. यामुळे सुद्धा कळत न कळत आपल्याकडून काही पापे कर्म झालेले असतील तर ते नाहीसे होतात आणि आपल्या मनातल्या ज्या काही मनोकामना असतात त्यासुद्धा पूर्ण व्हायला मदत होतात. 5. अमावस्या म्हटली की त्या दिवशी दीपदान करण्याला सकाळ संध्याकाळ आपण दिवा लावत असतो, पण आपल्याला काय या कार्तिक अमावस्येच्या दिवशी खास करून आपल्याला घरातल्या ईशान्य कोपऱ्यामध्ये एक दिवा लावायचा आहे. तो दिवा मातीचा दिवा लावायचा आहे आणि मातीच्या दिव्यामध्ये तूप किंवा तेल घ्यायचं आहे. तुम्ही तूप घेणार असाल तर तुम्ही तो दिवा दुहेरी वात करून लावायचा आहे आणि जी वात आहे तर ती वात तुम्ही हळदीने पिवळी करून घेऊ शकता किंवा मग डायरेक्ट तेलामध्ये किंवा तुपामध्ये तुम्ही थोडीशी हळद मिक्स करूही शकता. पूजेच्या वस्तू घ्यायला जातात तर एखादी छोटी केशराची डबी तुम्ही तिथून घेऊन आलात तर जेव्हा जेव्हा असे माता लक्ष्मीच्या संदर्भात किंवा अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे असतात तेव्हा दीपदान करायचं असतं. दिव्यामध्ये तुम्ही एखादा एक केशराची काडी टाकू शकता. बघा, तुम्हाला जमलं तर हे करा, नाहीतर तुम्ही सरळ हळद जरी त्या वातीला लावली किंवा तुपात किंवा तेलात त्या दिव्यातल्या हळद टाकली तर तरीसुद्धा चालेल. आणि असा दिवा तुम्हाला तुमच्या घरातल्या ईशान्य कोपऱ्यामध्ये प्रज्वलित करायचा आहे. ईशान्य कोपरा म्हणजेच कोणता तेही सांगते. उत्तर आणि पूर्व दिशा या दोन्ही दिशामध्ये जो काही कोपरा येतो तो असतो ईशान्य कोपरा. ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला तो दिवा लावायचा आहे आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे. तुम्हाला दिवा प्रज्वलित करून शुभंकरोती म्हणायचे आहे. यामुळे माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहील. त्याचबरोबर तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. तर नक्कीच तुमच्या जीवनातील संबंधित ज्या ज्या काही समस्या आहेत त्या हळूहळू कमी होण्यास सुरुवात होईल. त्यावर हे एक लिंबूचा एक रामबाण उपाय ठरू शकतो. शनिवार म्हटले की या दिवशी मारुतीची पूजा करण्याची पद्धत आहे. महाबली हनुमान आपण ज्यांना म्हणतो, तरी या दिवशी तुम्ही हनुमान चालिसा वाचली तरीसुद्धा चालेल. पुरुषांनीसुद्धा वाचू शकता. पुरुषांनी या दिवशी जवळपास कुठे हनुमानाचं मंदिर असेल तर तिथं जाऊन काल मारुतीच्या मारुतीवर तेल व्हायला बंदी आहे, तर आपण नक्कीच तिथे दीपदान करू शकतो. हे सर्व सांगितलं आहे ते तर तुम्ही हे उपाय नक्की करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओसोबत आपण पुन्हा नक्कीच भेटू. तोपर्यंत धन्यवाद.